थकीत दंड वसूल करण्यासाठी सात गावातील छप्पन दगडखाण मालमत्ताधारकांची संपत्ती जप्त करणार- जयंत पाटील. उत्तर सोलापूर तालुक्यातील सात गावातील छप्पन दगडखाणधारकांच्या मालमत्ता जप्त करण्यात आले आहे, असे उत्तर सोलापूर तहसीलदार जयवंत पाटील यांनी सांगितले. दगडखाणधारकांनी विहित मुदतीत दंड न भरल्यास त्यांच्या मालमत्तेची लिलावाद्वारे विक्री केली जाणार आहे, असे पाटील यांनी सांगितले. याबाबत पाटील यांनी दिलेली सविस्तर माहिती अशी. उत्तर सोलापूर तालुक्यातील दहिटणे, भोगाव, तळे हिप्परगे, शेळगी, रानमसले, कोंडी गावातील छप्पन खाणधारकांनी अतिरिक्त गौण खनिज उत्खनन केले होते. त्यामुळे या खाणधारकांना एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. मात्र त्यांनी अद्यापही दंड भरलेला नाही. दंडवसुलीसाठी खाणधारकांची मालमत्ता जप्त केली आहे. विहित मुदतीत दंड नाही भरला तर जप्त करण्यात आलेली मालमत्तेची फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात उत्तर तहसील कार्यालयात लिलावाद्वारे विक्री केली जाणार आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये दगडखाणी मोठ्या प्रमाणात आहेत. अशा दगडखाणधारकांनी अतिरिक्त गौण खनिजाचं उत्खनन केल्यामुळं दोन हजार तेरा आणि दोन हजार सोळा या वर्षामध्ये त्यांना दंडाचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. अशा दंडाच्या रकमेची वसुली अद्यापपर्यंत त्या त्या दगडखाणधारकांनी केलेली नाही. माझ्या कार्यालय तहसील कार्यालयाकडून त्यांना नमुना एक, दोन आणि चारच्या नोटीससुद्धा आम्ही जारी केलेल्या आहेत. या नोटीस देऊन आणि त्यांना मुदत देऊनसुद्धा त्या दगडखाणधारकांनी अद्याप शासनाला येणे असलेली रक्कम शासनाकडे जमा केलेली नाही. अशा परिस्थितीत महसूल उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टीनं माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार अशा दगडखाणधारकांना आम्ही त्यांची जप्त केलेली मालमत्ता लिलावात विक्री का करण्यात येऊ नये अशा पद्धतीची आम्ही नोटीस दिलेली आहे. या नोटीसमध्ये आम्ही त्यांना एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि ही मालमत्ता या नुकसानीची जी रक्कम आहे थकीत असलेली ही जर जमा नाही केली तर आम्ही फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या सर्व मालमत्तांचा लिलाव करणार आहोत.
एकूण किती दगडखाणी आहेत काय?
एकूण छप्पन दगडखाणी आहेत ज्यांनी शासनाला येणे असलेली रक्कम जमा केलेली नाही. त्यापैकी आपण आता या पहिल्या टप्प्यामध्ये एकूण पंचेचाळीस खाणधारकांना ती नोटीस जारी केलेली आहे. उर्वरित यांचीसुद्धा आपण मालमत्ताचा तपशील खातरजमा करून त्यांना आपण ह्या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांना आपण ती नोटीस जारी करणार आहे.